तर तुम्हाला हरिभक्ती करावी लागेल, सद्गुरूचं चरण धरावं लागेल. करा हरिभक्ती परलोकी येईल कामा, सोडविल यमा पासून या तुकोबाराय म्हणतात. म्हणून तुम्ही भगवंताची भक्ती करा आणि जाग व्हा. प्रत्येक जण मायेमध्ये गुरफटलेला आहे, म्हणून माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे. आपण आपलं कोण नाही ना त्यालाच आपण माझं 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 म्हणत बसलेलं आहे. म्हणून हे तुम्ही जाणा आणि जाग व्हा. विठ्ठला विठ्ठला. जो कोणी आपल्यावर उपकार करतोय ना त्याच्यावर उपकार करा. तुम्हाला जर समजा उपकार करणं नाही झालं तर निदान निदान त्याच्यावर अपकार तरी करू नये, अपकार करू नका. विचारा पलीकडच्या काठावर जायचं होतं म्हणून बिळकुंडी बाईला म्हणला मला पलीकड नेऊन सोड बाई, तुझं उपकार होते रे. बिळकुंडीला दया आली इच्छेची, विचाला पाठीवर बसवलं आणि पलीकडच्या काटाला गेल्या गेल्या इच्छानं आपला गुण दाखवला. नांगा मारायचा ती मारला बरं का इच्छा. विंच्याच्या भावकीतली सुद्धा लोक अजून आहेत बरं का. विंच्याच्या विठ्ठला विठ्ठला तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे विष विंचवाचे नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. हे का ना विंचवाच्या भावकीतले लोक. का म्हणे विष विंचवाचे नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. दुर्जनाच्या सगळ्या अंगात विषय म्हणतात, विंच्याच्या नुसत्या नांगीत तर विषय. अहो त्याच्या नसा नसात दुर्जनाच्या विष भरलेला आहे विष. म्हणून उपकार करा आणि जे उपकार करतेत ना त्याच्यावर अपकार कधी करू नये. अहो दोन टाइम जेवायला घालतोय त्याचीच लोक निंदा करते. काय कलियुग आहे बघा, फार अवघड आहे. रोज ते माकड मगरीची माकडाची दोस्ती झाली. मगरीला रोज माकड त्या मगराला जांभळ टाकायचे आणि मगर मगरीनेला नेऊन द्यायची. एक दिवशी मगरीन म्हणली, का हो एवढी जांभळच चांगली आहे की तवा जांभळ खाणाराच काळीच कसलं असत. मगरीन म्हणते मगराला. मग अनागी त्या माकडाला एक दिवशी फसवून आपल्या घरला म्हणते. कोण उपकार करत होतो? माकड. रोज जांभळा द्यायचं. मगर आला, माकडाला वाटला, अरे तुझ्या वहिनीनं तुला भोजन करायला बोलवले, समुद्रात मगर राहते. हे म्हणला, मी कसा येणार एवढ्या लांब, मला पोह येते का? अरे इथं तर जवळ बेट आहे, तुला मी पाटकोळी नेतो. पाटकोळी.